नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे पंतप्रधान होणार, लग्नही करणार, इति वदती राहुलम. मित्र हो, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे परवा असं म्हणाले की नरेंद्र मोदी भाजपला आणि एन डी एला चारशे जागा सहज मिळतील असं म्हणतायत. माझ्या मते माझ्या मते म्हणजे मल्लिकार्जुन खरगे यांच्या मते चाळीस जागासुद्धा भारतात यावेळेला मोदींच्या युतीला मिळणार नाहीत. मला आश्चर्य वाटलं, काय त्यांच्या मागे कारणं आहेत, कसं काय त्यांनी चाळीस जागांवर मोदींना रोखून धरलं, एवढी निराशा आली का त्यांच्यामध्ये आणि त्या निराशेमुळं संतुलन बिघडलं आहे आणि म्हणून ते काही बडबडत आहेत का, असा मी विचार करायला लागलो. आणि मग हळूहळू हळू मला गोष्टी उलगडत गेल्या. कारण उद्धव ठाकरे, संजय राऊत, शरद पवार हे सगळेच मोदींना कोणी पन्नास जागा मिळत आहे, कोणी दीडशेच्या आत आटपतील असं म्हणत आहे, कोणी फार फार तर अडीचशेपर्यंत जातील असं म्हणत आहे. असं का ते विच म्हणतायत असा मी विचार करत होतो. आणि रायबरेलीवरून एक बातमी आली. रायबरेलीला राहुल गांधी उभे राहतात आणि तिथे त्यांची प्रचारसभा चालू होती आणि बोलता बोलता ते म्हणाले, रायबरेलीचे बरेलीचे आणि आमचे अगदी जवळजवळ नाही म्हटलं तरी सत्तर ऐंशी वर्षाचे संबंध आहेत. नेहरूंपासून सगळे लोक आमचं घराणंच तिथे रायबरेलीतून निवडून आलेलं आहे. आणि मग ते म्हणाले की रायबरेलीची जो सेवा करतो तो या देशाचा पंतप्रधान होतो. मी आता रायबरेलीची सेवा करायला सुरुवात केली आहे. मी रायबरेलीच्या लोकांच्या आशा आकांक्षा जाणून घ्यायला इथे आलेलो आहे. आणि मग त्यांनी बरंच मोठं भाषण केलं. त्यानंतर प्रियांका गांधीचं पण भाषण झालं. आणि कोणीतरी असा एखादा मिश्किल म्हणा किंवा वाह्यात असा श्रोता असतो प्रत्येक सभेमध्ये, एक श्रोता उठून उभा राहिला आणि प्रियांका गांधींना म्हणाला, अहो आम्ही राहुल गांधींना निवडून देणं वगैरे सगळं ठीक आहे, आम्हाला सगळ्यात मोठा प्रश्न जो पडला आहे तो म्हणजे हे लग्न कधी करणार आहेत? मग प्रियांका म्हणाली की याचं उत्तर राहुल स्वतः देईल, मी नाही देणार. माझं भाषण झाल्यानंतर मी त्याच्याकडून उत्तर वदवून घेते की नाही पहा. आणि मग तिने आपलं भाषण झाल्यानंतर राहुलला सांगितलं, आता त्या प्रश्नाचं उत्तर दे, तू लग्न कधी करणार आहेस? तेव्हा राहुल म्हणाला, शादी तो करनी पडेगी. नाही का करनी पडेगी नाही, कधी करणार? जल्दी करूंगा, जल्दी करूंगा, मैं जल्दी उस मैं सोचता हूँ और मैं जल्दी शादी करूंगा. असं राहुलला उत्तर द्यावं लागलं. त्यामुळे पंतप्रधान होण्याचं पण त्याला स्वप्न पडतंय.
लग्न आपलं होईल असंही त्याला वाटतंय. म्हणजे एका वेगळ्या स्वप्नांच्या दुनियेमध्ये हे लोक वावरत आहेत असं मला वाटतं. आणि मग मला थोडं एक अशा नातेसंबंधांमध्ये काय पुढे होईल याचा विचार करायची मला लेखक असल्यामुळे सवय आहे. तर जर याचं लग्न झालं तर राहुल गांधीचा जो सासरा असेल तो आपल्या मुलीला पहिल्यांदा सांगेल, बघ हा तुझा नवरा आहे, हा मोदींवरचा राग सासऱ्यावर काढणार आहे, तर तो मला चोर म्हणेल, चौकीदार म्हणेल, तर तू पहिल्या रात्री त्याला सांग माझ्या वडिलांचा उल्लेख करायचा नाही, कारण सवयी जात नाहीत ना तशा. असं मी विचार करतोय तोपर्यंत केजरीवाल पुढे आले आणि मग माझ्या लक्षात आलं की यांना नक म्हणजे मनात जे आहे आतमध्ये दडलेलं ते कसं तरी बाहेर येतं कधीतरी. केजरीवाल काय म्हणाले पहा, केजरीवाल हे म्हणजे केजरीवाल हे लोकांना असं गुंगवून ठेवण्यामध्ये, शब्दछल करण्यामध्ये आणि फसवण्यामध्ये वाकबगार आहेत. ते म्हणाले तुम्हाला मोदी म्हणतात ना, मोदी की गॅरंटी, मोदीचा शब्द म्हणजे अपरिवर्तनीय आणि एकदम असा बदलणार नाही, तर मोदीची गॅरंटी कशी आहे ते तुम्हाला मी सांगतो. हे मोदी जे आहे ते पुढच्या वर्षी सप्टेंबरमध्ये पंच्याहत्तर पूर्ण करतायत आणि भाजपची तर नीती आहे पंच्याहत्तर पूर्ण झाली की मग सार्वजनिक जीवन नाही, राजकारणातून निवृत्त व्हायचं. मग मोदी निवृत्त होणार, मग ते निवृत्त झाल्यानंतर त्यांच्या गॅरंटीचं काय? मग अमित शाह पंतप्रधान होणार. तुम्ही अमित शहासाठी तुम्ही मत देणार आहात का? तुम्ही कमळाचं जे बटन दाबणार आहात ते अमित शहासाठी नाही, मोदींसाठी. पण मोदी तर राहणार नाही आहेत, मग तुम्ही अमित शहासाठी बटन का दाबता? त्यापेक्षा आम आदमी पार्टीचा पर्याय चांगला आहे असं त्यांनी सांगितलं. पहा कशी गंमत आहे ती. मी विचार केला की नकळत त्यांनी हे मान्य केलं अरविंद केजरीवाल यांनी की म्हणजे या पक्षामध्ये एक प्रकारची नीतिमत्ता आहे, नियम आहेत की पंच्याहत्तर पूर्ण झाल्यानंतर मोदी असो नाही तर आणखीन कोणी असो तो निवृत्त होणार, दुसऱ्यांसाठी जागा करू देणार. म्हणजे हे शब्द पाळणारे लोक आहेत असं अरविंद केजरीवाल स्वतःच म्हणतायत आणि यांना सत्तेचा लोभ नाही. आता हे अरविंद केजरीवाल स्वतः कारागृहात असताना देखील मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपद सोडायला तयार नाहीत. समजा सोडलं आणि दुसऱ्या कोणी बळकावलं तर तो परत सोडेल याची यांना गॅरंटी नसते.
त्यामुळे मोदी, आणि हेच कबूल करतात की मोदी ते सोडतील आणि मग अमित शाह होईल. अरे म्हणजे तुम्हाला भाजपविषयी इतकी गॅरंटी आहे, मग आणखीन काय पाहिजे? मोदी तेच तेच म्हणतायत. आणि मोदीची गॅरंटी म्हणजे मोदी या व्यक्तीची नव्हे का, मोदी या संस्थेची. मोदी ज्या संस्थेचं प्रतिनिधित्व करतो तो म्हणजे ती संस्था म्हणजे भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टी मोदी असो नाही तर कोणी असो, मोदींनी पंतप्रधान म्हणून दिलेले शब्द त्याची पूर्तता होणार म्हणजे होणार, ही गॅरंटी आहे. आता मला मी असा विचार करत होतो आणि मग माझ्या लक्षात आलं की काय आहे या एकंदर लोक यांना निराशेनं किती घातले. आणि मग उद्धव ठाकरे माझ्या डोळ्यासमोर आले. उद्धव ठाकरेंचं पालुपद काय आहे? एकनाथ शिंदे आणि बाकीच्या लोकांना गद्दार गद्दार म्हणताना त्यांचा मुख्य आक्षेप काय आहे? यांनी माझे वडील चोरले, माझा बाप चोरला, हे बाप चोरणारे लोक आहेत, असं अशी तक्रार. इतकी पोलीस स्टेशनं आहेत, माझा बाप चोरलाय अशी तक्रार केलेला माणूस तुम्ही कधी बघितलाय का? अहो पोलीस त्याला असं म्हणेल, तुला जर तुझा बाप सांभाळता येत नाही तर तू राज्य काय सांभाळणार आणि तू लोक काय सांभाळणार? तो माणूस हास्यास्पद ठरेल. मग तो तुझा बाप योग्य वेळेला तू राज ठाकरेच्या ताब्यात दिला असता तर राज ठाकरेंनी तो सांभाळला असता. तुझे वडील पण तुला मिळाले असते, तुझं राज्य पण, तुझा सख्खा चुलत भाऊ तुझं राज्य सांभाळत बसला असता. म्हणजे बाप चोरला बाप चोरला ही तक्रार करायला काही का तुला जागा नव्हती. पण तू स्वतःची लायकी, स्वतःची योग्यता, स्वतःचा वकूफ, स्वतःची क्षमता लक्षात न घेता मोठी उडी मारलीस. कोणाच्या शब्दावरून? तुला मोदींच्या गॅरंटीपेक्षा शरद पवारांची गॅरंटी जास्त जास्त महत्त्वाची वाटली आणि म्हणून आज यांची अशी अवस्था झालेली आहे. त्यामुळे मी विचार करत होतो की मल्लिकार्जुन खरगे म्हणतात की चाळीससुद्धा जागा मिळणार नाही, म्हणजे मोदींवर राग असू शकतो. काही लोकांना हे असतं की कांद्याचे भाव वाढले, टोमॅटो हे झाला आहे, अमुक झाला आहे, तमुक झाला आहे. बाकी मग तुम्ही संपूर्ण जगामध्ये भारताचा भाव वाढला याची त्यांना किंमत नसते, किंवा भारत तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था जगात होणार आहे हे नसतं. मला एक किस्सा आठवतो. न चिं केळकर, तात्यासाहेब केळकर साहित्य सम्राट यांचं पार्ल्यामध्ये भाषण होतं आणि पु ल देशपांडे त्याला शाळकरी विद्यार्थी होते. तर हा एवढा मोठा विद्वान वक्ता आहे, हा म्हणतो याला सगळं जग माहिती आहे, हा सर्वज्ञात आहे असं याची प्रसिद्धी आहे, बघू आपण याची परीक्षा घेऊ. म्हणून पु ल शाळेत शिकत होते त्यावेळेला ते प्रेक्षकात बसले होते पुढेच. ते उठून उभे राहिले, म्हणाले मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला सगळ्या जगातल्या गोष्टी माहिती असतात ना, मग आज पार्ल्याच्या बाजारात टोमॅटोचा भाव काय सांगा.
नचिकेतकर हसले, ते म्हणाले हा कोणीतरी पाठवलेला माणूस दिसतोय. मग त्यांनी त्याला सभाशास्त्र म्हणजे काय, प्रश्न कसे विचारावे, वक्त्याचा मान कसा ठेवावा असं पुलंना समजावून सांगितलं. तशा प त्या ले त्या पातळीचं उद्धव ठाकरे, केजरीवाल, खरगे, राहुल गांधी हे त्या पातळीवर. पण पु ल देशपांडे पुढे मोठे विनोदी लेखक पण झाले. यांची भविष्यामध्ये काय प्रगती होणार आहे आणि लोक यांना हास्यास्पद ठरवणार आहेत का आणखीन कोण ठरवणार आहेत हे काळच ठरवेल असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.